नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार wealth solution चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजपर्यंत आपणास या चॅनलच्या माध्यमातून बरंचसं मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केला. आज आपण स्टॉक मार्केटच्या एका अतिशय महत्त्वाच्या आणि सध्याच्या काळात प्रत्येक गुंतवणूकदाराला माहीत असायला हवा असा विषय समजून घेणार आहोत. तो विषय म्हणजे म्युच्युअल फंडाची SIP. आता म्युच्युअल फंडाची SIP म्हणजे काय? सगळ्यात आधी SIP म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. मराठीत सांगायचं झालं तर सुसंगत गुंतवणूक योजना. आता ही सुसंगत गुंतवणूक योजना म्हणजे काय? तर आपण आपल्या कमाईतून दर महिन्याला थोडी थोडी रक्कम बाजूला काढून ती गुंतवणूक करतो. यालाच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा सुसंगत गुंतवणूक योजना असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुम्ही ठरवलं की दर महिन्याला 1000 रुपये SIPमध्ये टाकायचे आहेत, तर दर महिन्याला तुमच्या बँक खात्यातून ती रक्कम आपोआप कट होते आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवली जाते. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की SIP सुरू कशी करावी? कारण बऱ्याच लोकांना SIP सुरू करण्याबद्दलचं माहिती नसते. त्यामुळे SIP सुरू करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आपला जो भ्रम असतो की गुंतवणूक कुठं आणि कशी करायची. तर आपल्याला या म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीमध्ये वन टाईम इन्व्हेस्टमेंटसुद्धा करता येते आणि SIPच्या माध्यमातून सुद्धा गुंतवणूक करता येते. पण वन टाईम इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जास्त फंड लागतो, पैसा लागतो. जर आपल्याकडे जास्त फंड किंवा पैसा नसेल तर SIPच्या माध्यमातून आपण थोडी थोडी रक्कम गुंतवून मोठा फंड तयार करू शकतो. आता लहान रक्कम म्हणजे किती? साधारणतः 500 रुपये, 1000 रुपये किंवा 2000 रुपये पासून आपण SIPची गुंतवणूक दर महिन्याला सुरू करू शकतो. आता ही गुंतवणूक सुरू केल्यानंतर शिस्त लागते. तर SIPमुळे आपल्याला नियमित स्वरूपाची बचतीची सवय लागते आणि दर महिन्याला आपोआप गुंतवणूक होते, कारण पैसे ते बँकेतून ऑटोमॅटिक डेबिट होतात. त्याचप्रमाणे मार्केटच्या चढउताराचा फायदासुद्धा आपल्याला मिळतो. मार्केट कधी वर जाते, कधी खाली जाते, परंतु SIPच्या माध्यमातून जे युनिट्स आपल्याला मिळतात ती मार्केट खाली गेली तर स्वस्त भावाने मिळतात, त्यामुळे नंबर ऑफ युनिट्स आपल्याला जास्त मिळतात आणि जर मार्केट वाढलं तर आपली किंमत वाढते. तर यालाच म्हणतात रुपी कॉस्टिंग ॲव्हरेज. मित्रांनो, SIP कसं काम करते हे आपण थोडक्यात पाहूया. तर SIPबद्दल महत्त्वाची जी भूमिका असते किंवा महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो की फंड निवड. सुरुवातीला तुम्ही तुमच्या गरजेनुसार योग्य म्युच्युअल फंड निवडता. उदाहरणार्थ इक्विटी फंड, डेट फंड किंवा हायब्रिड फंड यामध्ये सुद्धा आपण गुंतवणूक करू शकतो. आता यामध्ये गुंतवणूक करताना रक्कमसुद्धा महत्त्वाची असते. तर ती रक्कम आपल्याला 500 रुपयापासून, 1000 रुपयापासून किंवा त्यापेक्षा जास्त अमाऊंटपासून सुरू करता येते. ही रक्कम ॲटो डेबिट मार्फत आपल्या बँकेतून वजा होऊन आपल्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवली जाते त्यामुळे दर महिन्याला आपल्याला काहीच करावं लागत नाही. म्युच्युअल फंडातील SIP नेमकं कसं चालतं? म्युच्युअल फंड म्हणजे गुंतवणूकदारांनी जमा केलेला पैसा. तो पैसा फंड मॅनेजर वेगवेगळ्या शेअर्समध्ये, बॉन्ड्समध्ये, डिबेंचर्समध्ये किंवा डेट फंडमध्ये गुंतवतो. आता हा पैसा मॅनेज करण्याचं काम हे फंड मॅनेजर करतो आणि हा पैसा फंड मॅनेजर विविध कंपन्याच्या शेअर्समध्ये किंवा डिबेंचर्समध्ये गुंतवून त्या पैशाचं व्यवस्थापन करतो आणि त्याच फंड मॅनेजरला प्रोफेशनल नॉलेज असल्यामुळे त्याला सर्व माहिती असते, त्याला त्याचं ज्ञान असते. तुमचं काम फक्त ठरलेली रक्कम नियमित गुंतवायचं. मित्रांनो, म्युच्युअल फंडसारखं सध्याचं सर्वात माध्यम जर चांगलं असेल तर म्युच्युअल फंडच आहे, कारण म्युच्युअल फंडामध्ये रिस्क कमी राहते आणि रिटर्न जास्त राहतो. बाकी शेअर मार्केटमध्ये चढ उतार जास्त असल्यामुळे तिथं डायरेक्ट गुंतवणूक करता या माध्यमातून गुंतवणूक केली तर आपलं व्याज जे आहे हे कंपाऊंडिंगच्या माध्यमातून वाढतो. थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे जर पाहिले तर लहान रकमेपासून गुंतवणूक सुरू करता येते, शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवणूक सुरू करता येते, मार्केटच्या चढ उताराचा सरासरीचा फायदा आपल्याला मिळतो, प्रोफेशनल मॅनेजमेंट असल्यामुळे आणि तेच आपलं व्यवस्थापन करत असताना आणि नियोजन करत असल्यामुळे दीर्घकाळामध्ये संपत्ती निर्माण करण्यासाठी म्युच्युअल फंड हे सर्वात चांगलं माध्यम आहे. मंडळी, तुम्हाला वाटत असेल कसं सुरू करावं SIP, तर मी तुम्हाला एक सोपा मार्ग सांगतो की जो आपला सर्वात चांगला ब्रोकर्स आहे इंडियामध्ये, Angel One. तर Angel One हा भारतातील अत्यंत लोकप्रिय आणि विश्वासार्ह ब्रोकरेज प्लॅटफॉर्म आहे. इथे तुम्हाला SIP सुरू करणं अगदी सोपं आहे. फक्त 5 मिनिटात तुमचं अकाउंट तयार होतं आणि तुम्ही अकाउंट तुमच्या मोबाईलवरून सहज SIP सुरू करू शकता. एंजल वनवर तुम्हाला मिळतात हजारो म्युच्युअल फंड्सच्या निवडण्याच्या सुविधा, झिरो ब्रोकरेजचं investment, top class research reports, professional सहाय्य या एंजलच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्याला मिळतात. मित्रांनो, शेवटी एवढंच सांगावंसं वाटते की फक्त इतराकडे बघून SIP सुरू करू नका. आधी तुमचं उद्दिष्ट ठरवा, आपला योग्य फंड निवडा, आपली गरज काय आहे ती ओळखा आणि त्यानुसार किंवा आपल्या फायनान्शियल ॲडवायझरच्या सल्ल्याने आपण म्युच्युअल फंडाच्या SIPमध्ये सुरू करा. ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं ते आपण नक्कीच सांगावे. आजच्या व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.